चोवीस टीम आहेत आणि अठ्ठेचाळीस आपण आरोग्यदूत आहात. ह्याच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वारीच्या दिंडी, जे दिंडी प्रमुखांना कॉन्टॅक्ट करून वारीच्या शेवटच्या माणसापर्यंत पोचण्याचं काम आमच्या आरोग्यदूतच्या माध्यमातून आपण करत आहोत.
काही वेळेला कसं होतं की दिंडीमध्ये तिथे ॲम्ब्युलन्स पोचू शकत नाही. मग आम्ही एक आमचे जे आरोग्यदूतला ज्या गाड्या आहेत आमच्यासोबत, त्या गाडीवर मध्ये घालून पेशंटला आम्ही संबंधित जवळच्या पी एच सीपर्यंत पोहोचवतो. लोक वारीमध्ये चालत असताना थकतात, गुडघे दुखतात, पाय दुखत असतात, तर त्यांचे आमचे समुदाय आरोग्य अधिकारी योगा सेशन पण घेतात, जेणेकरून त्यांना ते त्याच्यापासून रिलीफ मिळावा. माऊलींची सेवा करणं म्हणजे आमच्या इथून गेल्यानंतर कामामध्ये एक प्रकारची ऊर्जाच मिळत असते.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज फलटणहून बरडकडे मार्गस्थ होतोय आणि आत्ता जी माझ्या मागे टीम पाहतो ही संपूर्ण सातारा जिल्ह्याची आहे. खरं तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सातारा जिल्ह्यामध्ये पाच दिवस मुक्कामी असतो आणि वारकऱ्यांची आरोग्याची काळजी घेण्यासाठी सातारा जिल्हा परिषदेने देखील काळजी घेतलेली आहे आणि जवळपास अठ्ठेचाळीस जणांची टीम जी आहे आरोग्य दूत म्हणून या वारी काळामध्ये पाच दिवस चोवीस तास म्हणजे रात्रंदिवस ही वारकऱ्यांसाठी काम करत असते आणि वारकऱ्यांच्या आरोग्याच्या काही तक्रारी असतात त्याचं निवारण्याचं काम करते. सर, वारीचा अनुभव कसा होता? पाच दिवस मुक्कामी, आज शेवटचा मुक्काम आहे, वारकऱ्यांची कशा प्रकारे सेवा केली?
आमची एकूण चोवीस टीम आमच्या केलेल्या आहेत. आम्ही अठ्ठेचाळीस जण आहोत, एका टीममध्ये दोघं आहोत. या टीममध्ये S T S, S T L S, T B H V आणि आमच्यासोबत समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर्स हे आमच्यासोबत आहेत. नेरेपासून आम्ही सेवा करत आलो आहोत. आज बरड मुक्काम शेवटचा आहे. साधुबुवाचा ओढा तिथपर्यंत उद्या आमची सेवा राहणार आहे. आम्ही सर्व दिंडी प्रमुखांचा एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे. आम्ही प्रत्येक दिंडीमध्ये प्रत्येक टीमला एक वीस दिंड्या वाटून दिलेल्या आहेत प्रत्येक टीमला. ह्या दिंडीमध्ये आम्ही जाऊन सेवा त्यांना संपर्क करून सेवा देत असतोच. काही वेळेला नंबर लागत नाहीत, पण मग काय केलेलं आहे, त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे. मग ते मेसेज टाकतात की आम्हाला गरज आहे, आमच्याकडे इथे या. आम्ही लोकेशन विचारतो, तिथपर्यंत आम्ही पोहोचतो. काही वेळेला इमर्जन्सी असते, आमच्यासोबत सी एच ओ आहेत, जिथं असं वाटेल की इथून केस पुढे पाठवली पाहिजे. काही वेळेला कसं होतं की दिंडीमध्ये तिथे ॲम्ब्युलन्स पोचू शकत नाही. मग आम्ही एक आमचे जे आरोग्यदूतला ज्या गाड्या आहेत आमच्यासोबत, त्या गाडीवर मध्ये घालून पेशंटला आम्ही संबंधित जवळच्या पी एच सीपर्यंत पोहोचवतो. त्यानंतर पुढील त्याची ट्रीटमेंट केली जाते.
मित्र, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही.
पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
असं क्वचित एखादं दुसरं उदाहरण आहे की त्यांना रेफर करावं लागलं आहे. याचबरोबरीनं लोक वारीमध्ये चालत असताना थकतात, गुडघे दुखतात, पाय दुखत असतात, तर त्यांचे आमचे समुदाय आरोग्य अधिकारी योगा सेशन पण घेतात, जेणेकरून त्यांना ते त्याच्यापासून रिलीफ मिळावा, इथून पुढचा प्रवास त्यांचा सुखकर व्हावा, या दृष्टीनं पण त्यांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला मिळत असतं. याबद्दल आम्हाला शासनाला जेवढे धन्यवाद द्यायचे तेवढे थो कमीच आहेत. माऊलींची सेवा करणं म्हणजे आमच्या इथून गेल्यानंतर कामामध्ये एक प्रकारची ऊर्जाच मिळत असते.
माझं नाव डॉक्टर रमेश गिरमल्ला होनमोरे. आमची टोटल अठ्ठावीस टीम आहे, त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस लोक. प्रत्येक दिंडी म्हणजे जो आपल्या प्रत्येक ठिकाणी आरोग्य पथकाची स्थापना झालेली आहे, ज्या ठिकाणी आरोग्य पथक पोचू शकत नाही त्या ठिकाणी आपले जो टीम आहे त्या टीममध्ये प्रत्येक एक सी एच ओ आणि एक एस टी एल एस असं त्यांनी टीम बनवलेली आहे. तर ज्या ज्या ठिकाणी दिंडीचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी आपण स्वतः जाऊन त्या त्या ठिकाणी असणाऱ्या जे काही वारकरी आहेत त्यांनी दिवसभर चालून वगैरे थकून वगैरे फिवर चिल्स वगैरे आलेले असते, तर काही टाईमला ते आरोग्य पथकापर्यंत जे औषध मेडिसिन वगैरे जाऊन पोचू म्हणजे घेण्यासाठी ते अशक्य असतात. तसल्या लोकांना आपण जाऊन त्यांना काउन्सिलिंग करून तिथं तपासणी, बी पी, शुगर वगैरे सगळं करून आणि तिथं मेडिसिन वगैरे देऊन जर आम्हाला रिक्वायरमेंट म्हणजे आम्हाला खरंच वाटलं जे पे कंडिशन पेशंटचं सिरियस आहे, आपण त आपल्या गाडी टू व्हीलरवरून देखील आणि आरोग्य पथकाचं ॲम्ब्युलन्स बोलून त्या पेशंटला सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल किंवा पी एच सी टर्शरी केअरला आपण शिफ्ट करण्याचं क काम आम्ही करतो आहे. आणि एकंदरीत काही टाईमला काही पेशंट वगैरे चालून वगैरे आता शंभर किलोमीटर वगैरे चालून आलेले असतात, भरपूर थकवा वगैरे झालेले असते, त्यासाठी त्यांना योगामधली काही एक छोटी छोटी गोष्टी आहेत, प्राणायाम वगैरे, पाच प्राणायाम म्हणा, सूर्यनमस्कार म्हणा, अशा प्रकारचं आपण एज्युकेशन पण त्यांना आपण योगच्या माध्यमातून वारीच्या टायमाला आपलं शरीर व्यवस्थित कसं राहावं, आपण हेल्दी मन स्वास्थ्य कसं राहावं ह्याच्या माध्यमातून देखील आपण त्यांना प्रवृत्त करतो. आणि अशा प्रकारे आमच्या टोटल अठ्ठेचाळीस जण टोटल चोवीस टीम आहेत आणि अठ्ठेचाळीस आपण आरोग्य दूत आहात. ह्याच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वारीच्या दिंडी जे दिंडी प्रमुखांना कॉन्टॅक्ट करून वारीच्या शेवटच्या माणसापर्यंत पोचण्याचं काम आमच्या आरोग्यदूतच्या माध्यमातून आपण करत आहोत.
निश्चितच वारीच्या शेवटच्या माणसांपर्यंत आरोग्यदूत पोहोचण्याचं काम करतात. खरं तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा तीन जिल्हे पार करत पंढरपूरपर्यंत मार्गस्थ होतो आणि लाखो वारकरी हे आळंदी ते पंढरपूर चालत अशी पायवारी करतात. वारकऱ्यांचे पाय दुखतात, चक्कर येते, अशक्तपणा, थकवा येतो, कारण चालून चालून ऊन वारा पावसामध्ये वारकरी विठुनामाचा जयघोष गजर करत पंढरपूरपर्यंत जात असतात. तुमचं आता कितवं वर्ष आहे आणि या वारीतला एखादा अनुभव?
माझं आता दुसरं वर्ष आहे. या वारीतला अनुभव असा आला की माणसं भावूक होऊन प्रेमानं एकमेकाला सोबत गर्जना करत आपलं एकमेकाला पुढं चला म्हणत असतात आणि ती भावानं प्रत्येकाचं प्रत्येकांसाठी जसं आपलं कमी होईल ह्या हिशोबानं सगळी माणसं जात असतात.
प्रत्येकाचं दुखणं कसं होईल, शारीरिक दुखणं कसं कमी होईल आणि मानसिक त्रास कसा कमी होईल यासाठी आरोग्य दूत आहे सातारा जिल्ह्याची टीम ही वारकऱ्यांसाठी तत् तत्पर केलेली आहे आणि हीच वारकऱ्यांची काळजी करते. कारण सातारा जिल्ह्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा पाच दिवस मुक्काम असतो. लाखो वैष्णवजन हे पंढरपूरला जात असतात आणि ही संपूर्ण त्यांची टीम या वारी काळामध्ये यांची काळजी घेत असते. कॅमेरामन सौरभ मानेसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, बरड.